ज्या फिल्मस्टारला बघायला धडपडायचो, बाउन्सरच्या शिव्या खायचो, तेच माझ्या भेटीसाठी अपॉइंटमेंट मागायला लागले. हं? सगळे माझे मित्र आहेत आता. आणि ज्या ताजमध्ये कधी चहा प्यायचंही स्वप्न पाहिलं नाही, कारण चहा त्यावेळेला पंचवीस रुपयाला असायचा, त्यावेळेला राईस प्लेट तेरा रुपयाला मिळायची. त्या ताजमध्ये ट्वेंटी सिक्स इलेव्हनच्या रात्री सगळ्यात जास्त आमची वाट पाहिली गेली आणि तिथं पोहोचून अतिरेक्यांशी मुकाबला केल्यामुळे आमच्या टीमला राष्ट्रपतींचं शौर्य पदक देण्यात आलं. त्यामुळं वेळ बदलतो, परिस्थिती बदलते, कॅरेक्टर्स बदलतात, सगळं बदलत असतं. God grant me the serenity to accept the things which I cannot change, courage to change the things which I can and wisdom to know the difference. परमेश्वरा, ज्या गोष्टी मी बदलू शकत नाही ते स्वीकारण्याचं मला धैर्य दे, ज्या बदलू शकतो ते बदलण्याचं साहस दे, आणि ज्या बदलू शकतो आणि बदलू शकत नाही या दोन्हीमधला फरक ओळखण्याचं शहाणपण दे. ते शहाणपण आयुष्यात येणं महत्त्वाचं आहे. शेवटचा प्रश्न मला लेफ्टनंट जनरल सुरेंद्रनाथनी माझ्या इंटरव्ह्यूत विचारला होता, विश्वास इस दुनिया में तुम क्यों आए हो? मी तर स्वतःहून आलो नाही, माझ्या आई वडील मला घेऊन आले. त्याला मी एक क्षणभर पॉज घेतला आणि आयुष्याचा अर्थ असणारी एक खूप छान कविता आहे, पोएम ऑफ ला मांचा, ती माझ्या आयुष्याचं उद्दिष्ट असू शकेल म्हणून मी त्यांना कविता ऐकवली, ज्याच्यामुळे मला दोनशे दहा मार्क तीनशे पैकी मिळाले, मी I P S होऊ शकलो. ती एका सोल्जरची कविता आहे. To dream the impossible dream, जे अशक्य आहे ते स्वप्न मला पाहायचं आहे. To fight the unbeatable foe, ज्या शत्रूचा कोणी पराभव करू शकत नाही त्याला जाऊन मला हरवायचं आहे. To run where the brave dare not to go, ज्या ठिकाणी साहसी लोक जाण्याचं धाडस करत नाही तिथं जाऊन मला धावायचं आहे. To try when your arms are too weary, माझे हात पाय बाहू थकून गेलेले आहेत पण मला एव्हरेस्ट समोर दिसतंय, ते एव्हरेस्ट गाठायला मला एक एक पाऊल टाकायचं आहे. To reach that unreachable star, this is my quest to follow that star, no matter how hopeless, no matter how far, to fight for the right without questions, without pause, to be willing to march into the hell for heavenly cause. माझा सत्यासाठीही संघर्ष करायचा आहे, त्यावर कोणताही प्रश्न विचारायचा नाही, कोणताही थांबा घ्यायचा नाही. माझी नरकात जायची तयारी आहे, मात्र त्यासाठी असणारं कारण स्वर्गीय असलं पाहिजे. त्यामुळे आपल्या आयुष्यात एक कारण असणं हे महत्त्वाचं आहे. सव्वीस अकराच्या रात्री आम्ही ज्यावेळेला ताजमध्ये प्रवेश केला, नऊ वाजून चाळीस मिनिटांनी अतिरेकी घुसले आणि नऊ वाजून एक्कावन्न मिनिटाला, अकराव्या मिनिटाला मी आणि माझा बॉडीगार्ड अमित खेतले दोघंजण आम्ही घुसलो.
अमितकडे एक साधी पिस्टल होती, माझ्याकडे ग्लॉक पिस्टल होती. माझ्याकडे चाळीस गोळ्या होत्या, अमितकडे तीस गोळ्या होत्या. आणि आम्हाला मुकाबला करायचा होता चार टेररिस्टशी, या प्रत्येकाकडे एक A K forty seven, six double magazines, एका मॅगझिनमध्ये तीस गोळ्या, म्हणजे अशा जवळजवळ साडेपाचशे ते सहाशे गोळ्या त्यांच्याकडं, वीस ते पंचवीस ग्रेनेड, एक ॲडिशनल पिस्टल आणि त्याचे शंभर राऊंड, आणि प्लास्टिकची बॅग प्रत्येकाकडे एक होती, त्यात आठ किलोचा आर डी एक्सचा बॉम्ब. एवढाच मग आमच्याकडे बुलेट प्रूफ वेस्ट नव्हते. पण आम्ही जनरली अकराव्या मिनिटाला मी पोहोचलो, कारण मी युनिफॉर्मवरच होतो. मी ओबेरॉयमधनं येऊन घरी जेवण करत होतो, कारण दुसऱ्या दिवशी प्राईम मिनिस्टर येणार होते मुंबईमध्ये. आणि जनरली पोलीस कधी पोहोचतात, गुन्हा झालेला असतो. त्याला गुन्हा चालू होता. फॉरेन नॅशनल्स, महिला, लहान मुलं आकांत करत होते. त्यावेळेला आत जाण्याशिवाय पर्याय नव्हता. त्यावेळेला बुलेट प्रूफ वेस्टची किंवा ॲडिशनल ऑटोमॅटिक वेपनची मी वाट बघत बसलो असतो, मला कोणी प्रश्न विचारले नसते, कारण त्यांच्याशी मुकाबला करायला तशीच हत्यारं पाहिजे. पण तिथं काउंटर अटॅक करणं, त्यांचा मॅसॅकर थांबवणं हे खूप महत्त्वाचं होतं. मी सुनील कुडियादीतला सिक्युरिटी चीफ त्यांना घेऊन घुसलो आणि दुसऱ्या मजल्यावर रॉयल स्टेट स्टेअरकेसवर तीन अतिरेकी, सुदैवान त्यांची पाठ आमच्याकडे होती, त्यांच्यावर फायर करू शकलो ना. क्रिस्टल हॉलमध्ये ते घुसले असते तर अमित वेड्स वर्षा एक लग्न चालू होतं, त्याच्यात घुसले तर मॅसॅकर झालं असतं. पहिल्या वीस मिनिटात आम्ही जायच्या अगोदर त्यांनी जवळजवळ पंचवीस लोकं मारलेली होती. पण ज्या वेळेला आम्ही पोहोचलो, माझ्या पायातच तीन डेड बॉडीज होत्या, जिथून मी त्यांच्यावरती फायर करू शकलो. आणि ते काउंटर फायरिंग खूप क्रुशल झालं, ज्यासाठी आमच्या टीमला शौर्य पदक देण्यात आलं. आणि त्यानंतर मग पोझिशन महत्वाची म्हणून सहाव्या मजल्यावर डॉमिनेट करून खाली आलो. एक तास दहा मिनिटं एकही गोळी फायर झालेली नाही, कारण ते काउंटर फायरिंग झाल्यानंतर त्यांना सेफ ठिकाणी जाऊन, सेफ हॅव्हनमध्ये जाऊन थांबायचं होतं. तर खाली आल्यानंतर परत सी सी टी व्ही रूममध्ये जाण्याचा निर्णय घेतला, ज्याच्यात राहुल शिंदे आणि समाधान मोरे. राहुल एकवीस वर्षाचा मुलगा, त्याचे वडीलच परवाच मला भेटायला आलेले होते, शहीद झाला. जो थ्री not three rifle घेऊन माझ्यावर आलेला होता आतमध्ये. पावणे तीन वाजेपर्यंत त्या C C T V control रूममधनं आम्ही त्यांना रोखत बसलो. काउंटर फायरिंग फायरिंग होत राहिलं. पण पावणे तीनला त्यांनी पूर्ण फ्लोअरवरती ग्रेनेड्स बंबार्ड केले आणि आग लागली. सगळा धूर आणि आग सी सी टी व्ही रूममध्ये यायचं म्हणून आम्ही बाहेर पडलो. पण चौथ्या मजल्यावर दुसऱ्या मजल्यावर त्यांनी आमच्यावर ए के फॉर्टी सेवनचा बस्ट केला, ज्याच्यात राहुल शहीद झाला. अमित खेतले माझा बॉडीगार्ड, त्याला तीन गोळ्या लागल्या, पण सुदैवाने त्याचे ऑपरेशन झाले. समाधान मोरे, मी जालन्याला गेलो होतो पासिंग आउट परेडसाठी, तिथं तो तो भेटला, त्याची पाय पूर्ण ग्रेनेडनी नाकामी झालेला आहे.
मला दुसऱ्या दिवशी आठवत आहे की राहुलचा शहीद झालेला देह आणायला गेला होता. रिगोर मॉर्टिसनी बॉडी ताट झालेली होती त्याची, पण खांद्यावर बट होती, ट्रिगर गार्डमध्ये उंगली होती आणि संगीन वरच्या दिशेनं होतं आणि डोळे उघडे होते. दुनिया में मिल जाएंगे आशिक कई, मगर वतन से खूबसूरत सनम नहीं होता. सोने में सिमट कर नोटों में लिपट कर मरे हैं कई, मगर तिरंगे से खूबसूरत कफन नहीं होता. तर आपल्याला जे करायचं आहे ते समाजाला आपण देऊ लागतो. मैदान फते करायचं आहे समाजासाठी, आणि ते जर उद्दिष्ट चांगलं असेल, नोबल असेल, तर निश्चितपणे आपल्या हातून काहीतरी भलं घडत असतं, चांगलं घडत असतं. आणि तो मग प्रवास आखायचा आहे, ती ब्लूप्रिंट आयुष्याची आखायची आहे, ती बॅलन्स शीट आपल्या आयुष्याची ठरवायची आहे. बर्थ, आपला जन्म होतो तो ओपनिंग स्टॉक आहे. जे काय आपल्याकडे येतं ते क्रेडिट आहे, जे काय आपल्याकडनं जातं ते डेबिट आहे, आणि डेथ हा क्लोजिंग स्टॉक आहे. ह्याच्यामध्ये काय भरायचं? कॅरेक्टर, चारित्र्य हे तुमचं कॅपिटल आहे. नॉलेज हे तुमची इन्व्हेस्टमेंट आहे. यौवनम धनसंपत्ती प्रभुत्वम विवेकिता एकेकपन अनर्थाय किमु यत्र चतुष्टम. यौवन म्हणजे तारुण्य, प्रभुत्व म्हणजे सत्ता, अविवेक आणि धनसंपत्ती यातली एक गोष्ट असली ती माणसाची वाट लागायला पुरेशी आहे. आणि या चार गोष्टी आल्या एकत्र तर काय होईल? त्यामुळं आपण आपला प्रवास करताना डिस्ट्रॅक्शनला बाजूला ठेवायचं आहे, प्रगती करायची, शिकत राहायचं आहे. मी I P S झालो त्यावेळेला बी ए इतिहास शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर एवढंच माझं क्वालिफिकेशन होतं. मी नंतर एक्सटर्नल एम ए केलं, एक्सटर्नल एम बी ए केलं, मी external L L L L B केलं, मी आय जी औरंगाबाद होतो त्यावेळेला एल एल एमला विद्यापीठात पहिला आलो. शिकत राहिलं पाहिजे कं कंटिन्युअस. विद्वत्वं च नृपत्वं च नैवं तुल्य कदाचन स्वदेशे पूज्यते राजा विद्वान सर्वत्र पूज्यते. विद्वत्तेची आणि राजसत्तेची तुलना होऊ शकत नाही. म्हणूनच ऐश्वर्य फाउंडेशनच्या वतीनं ते विद्वानांना बोलवतात, कारण राजाला फक्त त्याच्या राज्यामध्येच पूजा करतात किंवा आदर मिळत असेल, खरा खोटा माहीत नाहीये, पण विद्वानाची पूर्ण जगामध्ये पूजा होत असते, त्याला आदर मिळत असतो, सन्मान मिळत असतो. कारण आपली ब्लू ब्लूप्रिंट आहे ना, ती ब्लूप्रिंट बनवताना I am somebody, मी तर असण्याला काहीतरी अर्थ आहे, ती सॉलिड ब्लूप्रिंट असली पाहिजे. मला कोणी गृहीत धरता कामा नाही, मी काही कामाचं नाही, हे नाही, माझ्यामध्ये काहीतरी आहे. माझं सेल्फ रिस्पेक्ट, माझी डिग्निटी, माझं क्वेस्ट फॉर एक्सलन्स, मी काहीतरी ते चांगलं गाठण्यासाठी प्रयत्न कर. मी नाही झालो वटवृक्ष, एखादं बुश होईल, एक छोटंसं झुडपं होईल. नाही झालो हायवे, एक छोटासं पायवाट होईल. नाही झालो स्टार, एखादं काजवा होईल. ही इच्छाशक्ती पाहिजे. I can't fly, I run. मी नाही उडू शकलो, मी धावेल, धावू नाही शकलो, चालेल, चालू नाही शकलो, क्रॉल करेल, घसरत घसरत जाईल, पण माझ्या ध्येयाच्या दृष्टीनं माझी मार्गक्रमण नेहमी चालू राहील.